काटकसर करणे, कमी खर्चात घर चालवणे, घर खर्चाला मिळालेल्या पैशातूनही काही पैसे वाचवून काहीतरी प्रोडक्टिव्ह वस्तू घेणे किंवा ते पैसे सेव्ह करणे, अशी काटकसर, तडजोड, घराचं मॅनेजमेंट, पैशांचं मॅनेजमेंट हे प्रत्येक स्त्री करत असते. मिळालेल्या पैशातून कसे पैसे वाचवायचे आणि कशी तडजोड करून तेवढ्या पैशात आपलं घर मॅनेज करायचं हे स्त्रियांना अगदी बरोबर कळतं. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओही या संबंधितलाच आहे. आपल्याला प्रत्येकीला माहीत असतं की कशातून पैसे वाचतात, पण कधी कधी नकळत आपल्याकडून या काही गोष्टी होतात, आपल्याला कळतही नाही की यामधून आपले पैसे जास्त खर्च होत आहे आणि म्हणून आपलं पैशांचं मॅनेजमेंट कधीतरी चुकतं आणि आपला खर्च जास्त होतो. तर घर खर्च थोडाफार कमी करण्यासाठी आज मी काही टिप्स सांगणार आहे. बऱ्यापैकी तुम्ही या गोष्टी करतही असाल, पण नकळत आपल्याकडून काहीतरी होत असतं. यापैकी बऱ्याचशा गोष्टी मीही करतोय, तुम्हीही करत असाल आणि यातूनच आपला थोडासा का होईना पण जास्त खर्च होतो. आता प्रत्येक गोष्ट सांगितली तर प्रत्येक गोष्टीमधून थोडे थोडे पैसे साठवता आले तर अशी एक मोठी अमाऊंट होऊ शकते जी आपण खर्च करतो. तर चला मग आज मी तुमच्याशी काही पॉईंट्स शेअर करणार आहे ज्यातून घर खर्च कमी करण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर सगळ्यात पहिला पॉईंट, भाज्या आणि फ्रूट्स. आता भाज्या आणि फ्रूट्समध्ये काय काटकसर करायची किंवा त्या आणायच्या नाही का, तर ऑफकोर्स भाज्या आणि फ्रूट्स यामध्ये काटकसर करायची नाही आहे. तर आठवड्याभराच्या भाज्या किंवा फ्रूट्स जेवढे तुमच्या घरात फॅमिली मेंबर्स आहेत किंवा जेवढ्या तुम्हाला लागतात त्यानुसारच तुम्ही भाज्या किंवा फ्रूट्स आणा. बरेचदा असं होतं की फ्रूट्स आणून ठेवलेले असतात आणि कोणी खात नाही, त्यामुळे ते खराब होतात आणि कितीतरी पैसे वाया जातात, कारण फ्रूट्स खूप महाग आहेत. त्याचप्रमाणे भाज्यांचाही असंच होतं, आपण खूप साऱ्या भाज्या आणून ठेवतो आणि रोजच आपल्याला भाजी खायची इच्छा होत नाही, कधीतरी आपण दुसरंच काहीतरी करून खातो. म्हणजे घरगुती जे डाळ आहेत किंवा स्प्राउट्स आहेत याही गोष्टी खाऊ शकतो आणि ते चांगलंही आहे. यामुळे भाज्यांचा खर्च थोडाफार वाचू शकतो, पण आपण खूप साऱ्या भाज्या आणल्या आहेत त्यामुळे त्या भाज्या वायाही जाऊ शकतात. आणि जेव्हा सगळ्या भाज्या तुम्ही होलसेल मार्केटमधून आणतात किंवा एकाच वेळी आणतात तेव्हा थोडासा खर्चही आपला कमी होऊ शकतो. तेच एखादी भाजी आणायला गेलो तर तीस रुपये पाव, पंचवीस रुपये पाव अशी तुम्हाला मिळेल, पण मार्केट लागलं असेल स्पेशली भाज्यांचं किंवा फ्रूट्सचं तर अशा वेळी भाज्या थोड्याशा स्वस्त मिळतात. तर आठवड्याभराच्या भाज्यांमध्ये थोडाफार खर्च आपण नक्कीच कमी करू शकतो.
त्यानंतर दुसऱ्या नंबरचं टीप आहे ग्रोसरीबद्दलची. आता पंधरा दिवसातून किंवा महिन्याभरातून जर तुम्ही किराणा भरत असाल तर छान अशी लिस्ट तयार करा. आपल्या घरी काय काय सामान अवेलेबल आहे ते बघा आणि त्यावरून ते लिस्ट तयार होते. जेव्हा लिस्ट घेऊन आपण ग्रोसरी आणायला जातो तेव्हा सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट आणल्या जातात. पण लिस्ट तयार नसेल, थोडंफार सामान आणायचं असेल किंवा महिन्याचा पूर्ण किराणा आणायचा असेल तर आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या आपण आणतो, त्यातल्या काही विसरतो. पण ज्या गोष्टी गरजेच्या नव्हत्या किंवा आपल्याला त्याची अजिबात गरज नव्हती, काहीतरी ऑफर किंवा सेल चालू असेल किंवा अचानक आपल्याला ती गोष्ट डोळ्यासमोर दिसली म्हणून आपण ती घेऊन येतो. यामुळे फक्त आणि फक्त आपला घरखर्च वाढतो आणि आपलं जे पैशांचं मॅनेजमेंट आहे ते चुकतं. त्यामुळे ग्रोसरी तडजोड न करता जर आपण असं मॅनेज केलं तर आपला थोडासा खर्च वाचतो. पहिले काय व्हायचं की आपल्याकडे नेमकेच पैसे असायचे आणि त्या पैशामधून जेवढं सामान येईल तेवढं आपण आणायचो. पण आजकाल आता मोबाईल किंवा आपण यू पी आय बरेचसे ऑप्शन आहे, कार्ड ऑप्शन हे असल्यामुळे आपण पैशांचा विचार करत नाही आणि आपल्याला हवं नको ते सगळं सामान घरी घेऊन येतो. पण असं न करता आता पैसे ठेवा असं मी म्हणत नाही आहे, पण आपल्याकडे लिस्ट ॲटलिस्ट ही असलीच पाहिजे. तिसरी टीप ही आहे हिशोब लिहून ठेवण्याबद्दल. डायरीमध्ये जर तुम्ही मंथली लिस्ट बनवून त्याचा हिशोब लिहून ठेवला म्हणजे प्रत्येक वेळी जर कुठलंही सामान आणलं तर ते सामान विथ प्राईस जर तुम्ही लिहून ठेवलं तर महिन्याच्या शेवटी अखेरी तुमचा खर्च किती झाला आहे हे तुम्हाला कळेल. म्हणजे महिन्याचा घरखर्च तुम्हाला कळेल आणि त्यातूनही आपला खर्च हा कुठे जास्त झाला आहे, नकळत कुठे जास्त खर्च झालेला आहे किंवा काय एक्स्ट्रा खर्च आपण केला हे त्या लिस्टमधून आपल्याला कळेल. म्हणून आता छोट्या छोट्या गोष्टींचा हिशोब काय लिहायचा, म्हणजे पाच पन्नास रुपये काय लिहायचे असं आपल्याला वाटतं, पण काहीतरी एक अमाऊंट सेट करा, म्हणजे पन्नास शंभर यावरती जर खर्च झाला असेल तर तो तरी लिहून ठेवा. यामुळे काय होतं, पन्नास शंभर रुपये हे आपल्याला खूप छोटे वाटतात, पण असे महिन्यातून जर आपण पंधरा दिवस जरी खर्च केले तर यामुळेही आपलं जे हिशोबाचं कॅल्क्युलेशन आहे ते चुकतं आणि त्यामध्ये हजार पंधराशे रुपयांचा फरक पडू शकतो. म्हणून डायरीमध्ये जर व्यवस्थित लिस्ट बनवून लिहून ठेवली, आपण जी ग्रोसरी लिस्ट किंवा भाज्या आणतो तेव्हाच्या तेव्हा त्याची प्राईज लिहून ठेवली किंवा कितीला त्या भाज्या झाल्यात, किती खर्च आला, तर त्यामुळे एक टोटल अमाऊंट सगळ्यात शेवटी तुम्हाला मिळेल आणि यातून तुम्हाला काय काटकसर करता येईल किंवा आपण यामध्ये अजून काय वाढवू शकतो हे तुम्हाला कळेल. म्हणून हिशोब लिहून ठेवणेही तेवढंच गरजेचं आहे. चौथ्या नंबरची टीप आहे घर सजावट आणि किचन वस्तू बाबतीतची. आपल्याला घर सजवायला, घरासाठी छान छान नवीन नवीन शो पीसेस किंवा सजावटीचं सामान आणायला, किचनमध्येही काही अशा वस्तू आणायला खरंच खूप आवडत असतं आणि त्या आणल्याही पाहिजे. पण बऱ्याच जणांना अशी सवय असते की कुठलीही गोष्ट चांगली दिसली की ती लगेचच विकत घेतात आणि घरी येऊन शोपीसमध्ये किंवा घर सजावट करण्यामध्ये लागतात. पण इतक्याही गोष्टी आणू नका की त्यामुळे आपलं घर अगदी गच्च भरलेलं दिसेल, कारण जेवढं जास्त घर भरलेलं दिसतं त्यामुळे घरात पसाराच होतो आणि घर जेवढं मोकळं असेल, ज्या नेमक्या वस्तू आणायच्या आहेत मग ते शो पीसेस असू देत, सजावटीच्या वस्तू असू देत किंवा किचनमधल्याही गोष्टी ज्या आपल्याला गरजेच्या आहेत त्याच आणा. खूप जास्त पसारा करू नका, कारण वस्तू नवीन आणली की जी पहिलेची आणलेली वस्तू आहे ती आपल्याला थोडीशी जुनी किंवा मग चांगली वाटत नाही आणि ती काढून ठेवून आपण कपाटात ठेवतो किंवा मग ती स्टोअर रूममध्ये ठेवतो आणि नवीन वस्तू ही घर सजावटीच्या जागी ठेवतो. त्यामुळे असं न करता जी गोष्ट खरंच गरजेची आहे किंवा खरंच तुम्हाला ती मनापासून आवडलेली आहे तर ती गोष्ट आणा आणि किमान दोन ते तीन वर्ष तरी ती गोष्ट तशीच राहायला हवी, त्यानंतर तुम्ही मग त्यामध्ये बदल करू शकता. तर या गोष्टीतून तुम्ही खर्च कमी करू शकता आणि आपल्याला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या आणू शकता. आता किचनमध्ये आपण बरंचसं आपण सामान एक्स्ट्रा आणून ठेवतो ज्याची आपल्याला काहीच गरज नसते. आता पाचव्या नंबरची टीप आहे ऑनलाईन शॉपिंग. आत्ता जसं मी बोलले की आपण बाहेर गेलो, आपल्याला वस्तू आवडली की आपण घरी घेऊन येतो, पण नुसतं बाहेर जाऊनच आपला खर्च होत नाही, तर घरी बसल्याही आपला मस्त असा खर्च होऊ शकतो. आणि त्याचं कारण आहे हे ऑनलाईन शॉपिंग, म्हणजेच ऑनलाईन जे ॲप जे आपण नेहमी यूज करत असतो, बरेचसे ॲप खूप छानही आहे, त्यामुळे आपला खूप फायदाही होतो. वस्तू आपल्याला आयती घरी आणून मिळते, पण त्यामुळे आपला बराचसा खर्चही होतो. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये बरेच असे ॲप असतात आणि आपल्याला वेळ असला किंवा आपण सहज बसलो असलो किंवा आपण ते ॲप उघडतो, त्यामध्ये बऱ्याचशा वस्तू ज्या आपल्या कामाच्याही नसतात त्या बघत असतो. मग त्यामध्ये ड्रेसेस, सजावटीच्या वस्तू, किचनच्या वस्तू, बऱ्याच अशा वस्तू आहेत, अनगिनत वस्तू आहेत. आणि त्यापैकी काही गोष्ट आपल्याला स्वस्त वाटते म्हणून आपण घेतो, काही गोष्ट खरंच आपल्याला खूप आवडते म्हणून आपण घेतो. तर कधीतरी या गोष्टी घेणे ठीक आहे, पण नेहमी नेहमीच ऑनलाईन शॉपिंग करणे यामुळे खरंच खूप खर्च वाढतो. आ, यापेक्षा जर आपल्याकडे, अ, हे ॲप कमी असतील किंवा नसतीलच तर बरे. आता मी नसतीलच असं म्हणू शकणार नाही, पण जर तुम्ही कमी ॲप वापरले तर ते तुमच्याचसाठी चांगलं आहे, तुमचाच खर्च कमी होईल किंवा मग स्वतःवर कंट्रोल तरी असायला हवा, जो आपला स्त्रियांचा अजिबात नसतो. आपल्याला एक छानसा ड्रेस आवडला, साडी आवडली की लगेचच ऑनलाईन असू देत, कारण आजकाल ऑनलाईन आलेलंही सामान जर आपल्याला आवडलं नाही किंवा मटेरियल चांगलं नसेल तर आपण रिटर्न करू शकतो. आणि बरेचदा आपण या उद्देशानेही सामान बोलवतो, पण आपल्याला ते इतकं आवडतं की आपण ठेवून घेतो आणि यामधून आपला बराचसा खर्च होतो. माझ्या काही मैत्रिणी मला बघत असतील आणि ज्या करत असतील ॲक्च्युअलमध्ये, त्यांना खरंच मनातल्या मनात हसू येत असेल आणि त्या खरंच रिलेट करू पाहत असतील, कारण खरंच आपल्या स्त्रियांसोबत ही गोष्ट बरेचदा होते. म्हणून स्वतःवर कंट्रोल ठेवा किंवा मग आपल्याकडे कमी ॲप असतील तर खूपच छान.
सहाव्या नंबरची टीप ही आपला घर खर्च कमी करण्यासाठीही उपयोगी आहे आणि आपल्या लहान मुलांसाठीही आत्ताही आणि पुढील आयुष्यातही ती तेवढीच महत्त्वाची राहणार आहे. तर मुलांचा हट्ट, आता माझा एकुलता एकच मुलगा आहे किंवा मुलगी आहे म्हणून सगळ्याच गोष्टी ज्या तोंडातून काढल्याबरोबर त्याला द्यायच्या असं असतं का? तर प्लीज असं करू नका. मला माहिती आहे की आपल्या वेळी जे आपल्याला मिळालं नाही ते आत्ता आपल्या मुलाला किंवा मुलीला मिळावं असं प्रत्येक पॅरेंट्सला वाटत असतं आणि कितीतरी गोष्टी आजकाल आपण आपल्या मुलांसाठी करत असतो. म्हणून प्रत्येकच गोष्टी मागितल्यानंतर घेऊन द्यायची का? तर नाही. लहान मुलांचं असं असतं की त्यांना नवीन नवीन गोष्टी घ्यायला आवडतात. अगदी दोन दिवसापूर्वी आणलेली वस्तूही त्यांना जुनी वाटायला लागते आणि आणखी काहीतरी टॉयज किंवा कुठलीही इतर गोष्ट त्यांना नवीन पाहिजे असते. पण त्या गोष्टीवर कंट्रोल ठेवून त्यांना समजावून आपण त्यातलाही खर्च कमी करू शकतो आणि उलट त्यांनाही कॅश मॅनेजमेंट किंवा कसं मॅनेज करायचा पैसा हे शिकवू शकतो. त्यापेक्षा तुम्ही त्यांना काहीतरी कामाची वस्तू द्या किंवा जर खाऊचे पैसे आले असतील तर ते पिगी बँकमध्ये ठेवायला शिकवा आणि त्यातून काहीतरी खरंच मोठी वस्तू किंवा इम्पॉर्टंट वस्तू घ्या घेण्याचं प्रॉमिस करा आणि खरंच ती वस्तू त्यांना घेऊन द्या. यामुळे काय होईल, ते बाकीच्या गोष्टीही तुमच्याशी माग तुम्हाला मागणार नाही आणि जी साठवण्याची पैसे साठवण्याची जी सवय आहे तीही त्यांना लागेल. सातव्या नंबरचा पॉईंट आहे ट्रेंडिंग कपडे. आता आपण आपल्या मुलाला तर समजावून सांगितलं, त्याच्यावर आपण कंट्रोलही करू शकतो, पण आपला आपल्या स्वतःच्या मनावर ताबा आहे का, कंट्रोल आहे का? तर हे ट्रेंडिंग कपड्यांबाबतीतच आहे, ओव्हरऑल सगळ्याच कपड्यांबाबतीतचं आहे. जरा मार्केटमध्ये नवीन ट्रेंड आला की आपल्याला तशा टाईपचे कपडे, तशा टाईपच्या वस्तू हव्या असतात आणि आजकाल ट्रेंड हे प्रत्येक दुसऱ्या दिवशी बदलत असतात. त्यामुळे ज्या प्रकारचे आपण कपडे घेतो, मग ते स्पेशली ट्रेंडवर म्हणजे आलेले कपडे असू देत किंवा सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणारे कपडे असू देत, ते कपडे आपण नेहमीसाठी घालू शकतो का? नाहीतर होतं असं की त्यावेळी आपल्याला छान दिसावेत किंवा ट्रेंडनुसार मला राहायचं आहे यावरून आपण ते कपडे परचेस तर करतो, पण नंतर ते तसेच कपाटामध्ये पडून राहतात. सो असं न करता आपण जे कपडे नेहमी घालू शकतो किंवा जे वारंवार आपल्याला म्हणजे डेली यूजसाठी किंवा बाहेर जाण्यासाठीही कामी पडतील, कम्फर्टेबल असतील आणि त्याचा ट्रेंड कधीच जाणार नाही, जे नेहमी ट्रेंडमध्ये असेल असे कपडे आपण घ्यायला पाहिजे. कारण बरेचदा यामध्येही आपले पैसे जातात. आपल्याला फिरायला जायचं असेल किंवा स्पेशल एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर नुसतं त्या फंक्शनसाठी किंवा नुसतं फिरण्यापुरती आपण असा काहीतरी ड्रेस किंवा साडी काहीही असू देत ती गोष्ट घेतो आणि तेवढ्यापुरतीच ती राहून जाते, त्यानंतर तिचा काहीही उपयोग नसतो आणि यामुळे आपले बरेच पैसे खर्च होतात. आता कपडे घेताना, साड्या घेताना आपण किती महागड्या साड्या घेतो हेही खूप महत्त्वाचं आहे. आता साड्यांचं जसं माझ्या बाबतीतचं सांगायचं झालं तर मी फार महाग अशा साड्या घेत नाही, कारण मला त्या जास्त नेसण्यातही येत नाही आणि एखादी साडी आपण नेसल्यानंतर परत तीच साडी दुसऱ्या सणाला की लगेचच आपण नेसतही नाही, ती तशीच कितीतरी वर्ष पडून राहते. त्यामुळे जास्त पैसे त्यामध्ये इन्व्हेस्ट न करता जे प्रोडक्टिव्ह गोष्ट आहे त्यामध्ये इन्व्हेस्ट करा, म्हणजे त्याचा उपयोगही होईल. मग आता तुम्ही म्हणणार की ट्रेंडनुसार चालायचं नाही का, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही ते कपडे घ्या, पण ते कपडे आपले नेहमी घालण्यातही यायला हवे, त्या पैशां ते पैसे वसूल व्हायला हवे ओव्हरऑल, हे एवढं मला सांगायचं आहे. नाही होत असतील तर मग ते घेण्याचं टाळा. आठव्या नंबरचा पॉईंट आहे बाहेरचं जेवण किंवा फूड. आता आम्ही बाहेरही जेवायला जायचं नाही का, रोज तर आम्ही घरीच बनवतो, मग बाहेर जेवलं तर काय हरकत आहे? तर काहीच हरकत नाही आहे. कधीतरी जात असाल तर नक्कीच जा, फॉर अ चेंज म्हणून आपण जायलाही हवं. आपल्याच हातचं खाऊन किंवा तेच तेच काम करून आपल्यालाही कंटाळा येतो, तर नक्कीच जा. पण कधीतरी जाणे आणि नेहमी नेहमी बाहेरचंच खाणे यामध्ये खूप फरक आहे. कधीतरी जाणे म्हणजे एक रिलॅक्स किंवा फूड चेंज, चव चेंज होते यामुळे आपण जातो, पण नेहमी नेहमीच जाणे हा एक निव्वळ खर्च आहे. काही जण खूप फूडी असतात, त्यांना बाहेर जेवायला खूप आवडतं, तर तो एक अपवाद. पण आपल्यासारखं ज्यांना एक संसार घेऊन चालायचा आहे, या घर खर्चात म्हणजे या पैशामध्ये आपल्याला घर खर्च निपवायचा आहे, खर्च कमी करायचा आहे, त्यांच्यासाठीचा हा माझा व्हिडिओ आहे. सो मला असं वाटतं की आपल्याला जेव्हा बाहेर जायचं असतं तेव्हा आपण नाश्ता करून जाऊ शकतो, किंवा मग बाहेर फिरायला जायचं असेल आणि दिवसभर राहायचं असेल, लहान मुलं असती सोबत, तर बाहेरचे पदार्थ किंवा बाहेर न जेवता आपण जर घरूनच काहीतरी बनवून घेऊन गेलो, उशीर होत असेल तर घरीच आधी काहीतरी बनवून ठेवलं, यामुळे आपला बाहेरचा जेवणाचा खर्च वाचतो. आणि अगदीच पॉसिबल नसेल तर काही ऑप्शन नसतं, आपण कधीतरी बाहेरही जेवायलाच हवं, अशा मताची मी आहे. यामुळे माझा तरी बराचसा खर्च हा वाचतो. नवव्या नंबरचा पॉईंट आहे ब्रँडेड वस्तू. आता काही जणी म्हणतील हिचं काय, कधी म्हणते घर खर्च कमी करायचा आहे आणि आता म्हणते ब्रँडेड वस्तू वापरा, म्हणजे खर्च किती वाढणार. तर मी प्रत्येक गोष्टीसाठी ब्रँडेड गोष्टी वापरा असं म्हणत नाही आहे. काही स्पेसिफिक गोष्टी आहे ज्या आपण ब्रँडेड वापरल्या पाहिजे आणि त्यामागचं कारणही आहे. तर for example shoes, watch, electronic वस्तू, मेकअप प्रोडक्ट्स या वस्तू आपण ब्रँडेड वापरल्या तर त्या आपल्यासाठी चांगल्या आहेत, कारण आपण या जागी लोकल वस्तू वापरल्या तर त्या तेवढ्याच लवकर खराब होतील आणि लव वस्तू लवकर खराब झाली की आपल्याला परत ती घ्यावी लागते. असं करता करता आपण एकच वस्तू कितीतरी वेळा घेतो, त्यापेक्षा एक ब्रँडेड वस्तू घेतली म्हणजे ब्रँडेड वॉच घेतली, एकच असली तरीही ठीक आहे. दहा वॉचेस, पाच वॉचेस ठेवून काहीच फायदा नाही आहे. एक ब्रँडेड वॉच घ्या, शूज चांगला घ्या, कारण शूजचंही असं आहे की ते बरेचदा खराब होतात, नवनवीन नवीन नवीन आपल्याला घ्यावे लागतात. म्हणून यामध्ये मेकअप प्रॉडक्टमध्ये तुम्ही ब्रँड घ्या, कारण ते आपल्या स्किनसाठीही चांगलं असतं. तसंच इलेक्ट्रॉनिक वस्तू जर लोकल घेतली तर ती लवकर खराब होते आणि वारंवार त्या गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतो आणि यातून आपला कितीतरी खर्च होतो हे आपल्याला कळतसुद्धा नाही. त्यामुळे वस्तू ज्या मी स्पेसिफिक आत्ता इथे सांगितल्या आहे त्या गोष्टीमध्ये ब्रँडेड वस्तू वापरा.
शेवटचा दहा नंबरचा पॉईंट आहे बिल्समध्ये बचत. बिल्समध्ये बचत म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिल, दुधाचं bill, mobile recharge, T V recharge हे आपले महिन्याचे ठरलेले बिल्स आहेत. यामध्ये अगदी थोडाफार खर्च आपण कमी करू शकतो. म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिलसाठी किचनमध्ये लाईट्सचं काम झालं किंवा इतर चिमणी असेल, इलेक्ट्रॉनिक आपल्या वस्तू असतील त्याचं काम नसेल तर ते बंद करून ठेवणे, बेडरूममध्ये, लिव्हिंग रूममध्ये काम नसलं तर लाईट, फॅन स्विच ऑफ ठेवा. त्यामुळे थोडासा खर्च आपण कमी करू शकतो. आता दुधाच्या बिलमध्ये कमी खर्च करा असं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला लागत असेल तसं जर दूध तुम्ही आणलं तर त्यामध्ये थोडासा खर्च कमी होऊ शकतो. नाहीतर उगाचच कधी कधी खूप जास्त दूध उरतं आणि त्यापासून आपल्याला मग नको असलेले किंवा उगाच पदार्थ बनवावे लागतात. त्याचप्रमाणे Mobile recharge, T V recharge हा वेगळा केल्यापेक्षा तुम्ही वायफाय घरी क-, लावू शकता, त्यामुळे तुमचा टी व्हीही चालेल आणि मोबाईलचा रिचार्ज तो तुम्हाला मिनिमम करावा लागेल. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामधून तुम्ही थोडाफार खर्च कमी करू शकता. तर असे होते हे दहा पॉईंट्स ज्यामधून तुम्हाला घर खर्च कमी करण्यासाठी नक्कीच मदत झाली असेल. आता प्रत्येकासाठी हे सगळेच पॉईंट त्यांना अप्लाय होतील किंवा तुम्ही फॉलो करा असं मी म्हणणार नाही. तुमच्या, अ, घर खर्चानुसार तुमच्या घरातील मेंबर्स किंवा तुमच्या सवयी यावरही बरंच काही डिपेंड आहे. काही जणांना यातील बऱ्याचशा गोष्टी पटतील आणि काही गोष्टी न पटण्यासारख्याही असू शकतात. तर हे नॉर्मल जे मिडल क्लास फॅमिली आहे त्यांच्यासाठी घर खर्च कमी कसा करायचा हे मी थोडक्यात सांगितलं आहे. तर I hope तुम्हाला आजच्या टिप्स, आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि काही नवीन सजेशन्स असतील तर तेही द्या, त्यावरही मी नक्कीच काहीतरी शेअर करण्याचा तुमच्याशी नक्कीच प्रयत्न करेल. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येते परत एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.